आपलं धुळे न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आता पहा ठळक घडामोडी. शाळा नंबर एक मधील सर्व दुकाने अतिक्रमणधारकांनी काढलेत. व्यापाऱ्यांच्या विरोधानंतरही निर्मूलनाने केली कारवाई. संध्याकाळपर्यंत सर्व दुकाने नामोनिस्त केलेत. पद्मविमल ग्रुपतर्फे आग्रा रोड बॉम्बे लॉज समोर हजारो लोकांची पाण्याची तहान भागावी यासाठी पाणीपोईचे मनपा महापौर कल्पना काकू महाले यांच्या हस्ते करण्यात आले. आता पाहूया बातमीपत्र सविस्तराने. शा शहराच्या मध्यभागात असलेला सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग असलेला संतोषी माता मंदिर ते राजवाडे बँकेपर्यंत रस्त्यावरील अतिक्रमण आज सार्वजनिक बांधकाम व मनपा यांनी हतोडा चालविला. या मोहिमेत शिवाजी हायस्कूलजवळ विरोध झाल्याने बराच वेळ तणाव निर्माण झाला होता. सचिन हिरे यांनी संयमाने हाताळले आणि मोहीम सुरू होती. शेवटी अधिकारी असले तरी तेही माणसेच आहे म्हणून एक तासभर मोहीम थांबविली. परत दुपारनंतर पुन्हा अतिक्रमण काढण्यास सुरुवात करून शाळा नंबर एक मधील सर्व दुकाने संध्याकाळपर्यंत जमीनदोस्त केलीत. मनपा साहेबांची कारवाई बेकायदेशीर पाडलीत म्हणून प्रशासनाकडे तक्रार करण्यात आली. एकूण पंचवीस दुकाने सिमेंट कॉन्क्रीटची पक्की दुकाने जमीनदोस्त केलीत. काहीही शिल्लक राहिले नाही.
आग्रा रोडवरील पद्मविमल ग्रुपच्या उपक्रम आज सकाळी दहा वाजता पानपोईचे उद्घाटन माननीय महापौर कल्पना काकू महाले यांच्या हस्ते करण्यात आले. पाण्याच्या जारने लोकांची तहान भागावी यासाठी वैभव नहार व श्रेयांश लोढा यांनी विविध ठिकाणी पानपोई उभारण्याचे ठरविले आहे. धुळे शहरात सर्वात जास्त गर्दी फक्त आग्रा रोडवरच असते. व्यापारपेठ असल्याने या ठिकाणी पिण्याची पाणीपोई सुरू करण्यात आली आहे. या उपक्रमाला पद्म ग्रुपचे अध्यक्ष अंकुश नहार, पंकज खिवसरा, अंकुश काकरिया, रितेश सुराणा, भूमिल शाह, कौशिक कोटेचा आदी सर्व कार्यकर्ते या पानपोईच्या उद्घाटनाला उपस्थित होते. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
जो उन्होंने हमें टाइम दिया और जो हम लोगों ने प्रोजेक्ट किया है पानी पोई का, जैसे कि हमारे अंकल का, सुनील अंकल का भी कुछ सालों से यही चल रहा था कि पानी पोई खोलो, बच्चे लोग पानी वो पानी पोई वगैरह खोलो, तो ये अंकल का स्पॉट था, तो हम लोगों ने सोचा कुछ नया। और आंटी का भी जैसे कि झाड़े झाड़ लगाना और पानी के बारे में अभी जो चल रहा है कि अपने को पानी बचाना है और सब जगह अपन जन जागृति कर रहे हैं, उस वजह से आंटी का काफ़ी सपोर्ट है। उस वजह से हम लोगों ने कुछ बच्चों ने मिलकर सोचा कि हम लोग कुछ तो भी करें। जैसे कि आगरा रोड पे हज़ारों लोग दिन के आते जाते हैं तो काफ़ी पानी की दिक्कत होती है। उस वजह से जैसे कि मैंने वैभव नहार और श्रेयांश लोढ़ा, हम दोनों ने मिलकर ये सोचा कि हम लोग कुछ तो भी करें, और इस वजह से हम लोगों ने आज के दिन पच्चीस चार दो हज़ार अठारह को हमने महापौर आंटी हमारे जो प्यारे हैं उनके हाथ से उद्घाटन किया।
बाजारपेठ असणारा अतिशय महत्त्वाचा असता आग्रा रोड या ठिकाणी आज पानपोईचं उद्घाटन झालेलं आहे. सगळ्यात महत्त्व आपण पिण्याच्या पाण्याला देत असतो आणि आपल्या धुळे शहराचं उष्णतेचं तापमान याची जाणीव ठेवून आणि शहरामध्ये मुख्य बाजारपेठ असल्याने या ठिकाणी खरेदीसाठी येणाऱ्या सर्व शहरातील आणि इतर खेड्यातील नागरिकांची सुविधा लक्षात घेता या ठिकाणी आमचे सर्व युवक बंधू यांनी आज या ठिकाणी पानपोई चालू केलेली आहे. अतिशय चांगला असा उपक्रम समाजसेवेसाठी आपलं काहीतरी आपण त्याचं देणं लागतो, त्यासाठी एक छोटासा हातभार लावण्यासाठी अतिशय चांगला असा उपक्रम या ठिकाणी आमच्या सर्व युवक मित्रांनी चालू केलेला आहे. तसेच पिण्याचं पाण्याचं महत्त्व लक्षात घेऊन कारण आम्ही देखील धुळे महानगरपालिकेमार्फत वृक्ष लागवड आणि पिण्याच्या बचतीचं नेहमीच आवाहन करत असतो. पाणी वाचवा आणि झाडे लावा हे आमचं ब्रीदवाक्यच आहे. त्याच अनुषंगाने आज आग्रा रोड या ठिकाणी मुख्य बाजारपेठ असलेल्या ठिकाणी शहराची आणि इतर भागातील खेड्यापाड्यांवरच्या नागरिकांची सुविधा लक्षात घेता या ठिकाणी हे उद्घाटन आज झालेलं आहे. मी या सर्व युवक बंधूंना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते.